पुढची बातमी बघूयात. करवीर मतदारसंघामध्ये चौऱ्याऐंशी पूर्णांक एकोणऐंशी टक्के इतकं मतदान झालं. करवीर मतदारसंघामध्ये शिवसेनेचे चंद्रदीप नरके विरुद्ध काँग्रेसचे राहुल पाटील असा सामना होता आणि करवीरकरांनी रांगा लावून मतदान पार पाडलेलं आहे. विजय केसरकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विजय, आपण बघतोय अगदी छप्पर फाड असं मतदान झालेलं आहे, कारण एकूणच जर राज्याचा विचार केला तर करवीर मतदारसंघ अव्वल स्थानी आहे, चौऱ्याऐंशी पूर्णांक एकोणऐंशी टक्के.
यामिनी, अगदी बरोबर आहे. कोल्हापूर जिल्हा हा नेहमीच मतदानाच्या टक्केवारीमध्ये नेहमी अग्रेसर राहिलेला आहे आणि यावेळी देखील तो अग्रेसर राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यातल्या त्यामध्ये करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये जी आकडेवारी आहे मतदानाची ती सर्वात जास्त आहे. राज्यात सर्वात जास्त जर मतदानाची आकडेवारी कुठं झाली असेल तर ती करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये. या जर मतदारसंघाचा जर आढावा घेतला तर सकाळपासूनच या मतदान केंद्रांवरती रांगा आहेत त्या लागल्या होत्या. काही ठिकाणी मशीन्स बंद पडण्याची घटना घडली, मात्र तात्काळ दुरुस्त झाल्यानंतर पुन्हा एकदा नागरिकांनी त्या ठिकाणी म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून ज्या रांगा होत्या त्या शेवटी मतदान प्रक्रिया संपेपर्यंत या ठिकाणी रांगा होत्या. अनेक नागरिक हे घराकडे जाऊन पुन्हा एकदा मतदानासाठी आले होते. त्यामुळे करवीरमध्ये चुरशीनं मतदान झालं. हे मतदान नेमकं कुणाच्या पत्त्यावर पडतं हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
या सगळ्या मतदानामध्ये महिलांचा प्रतिसाद आहे तो उत्स्फूर्तपणे पाहायला मिळतोय. या ठिकाणी काँग्रेसचे राहुल पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर शिवसेनेचे चंद्रदीप नरके आहेत, जनस्वराज्याचे संताजी बाबा घोर घोरपडे आहेत. त्यामुळे हे वाढलेली आकडेवारी असेल, उत्स्फूर्तपणे केलेलं मतदान असेल, हे नेमकं कुणाच्या पत्त्यावर पडतं हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यानं पुन्हा एकदा या मतदानाच्या टक्केवारीमध्ये, मतदानाच्या आकडेवारीमध्ये जो पहिला क्रमांक आहे तो कायम ठेवला असंच म्हणावं लागेल. यामिनी.
अगदी विजय, धन्यवाद या माहितीसाठी.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.